मिरजेचे आराध्य श्रद्धास्थान असलेल्या मिरासाहेब दर्ग्याच्या 651व्या उरुसाला आज सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी रस्मे मंडपच्या आयोजनाने उत्साहात सुरुवात झाली. या सोहळ्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. दर्गा परिसरात भक्ती, शांतता आणि एकात्मतेचे वातावरण अनुभवायला मिळत आहे. 651 वर्षांची परंपरा लाभलेला हा उरूस हिंदू मुस्लिम ऐक्याचे जिवंत प्रतीक मानला जातो. येथे दोन्ही समाजातील भाविक एकत्र येऊन श्रद्धेचा सन्मान करतात आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देतात. या उरुसासाठी केवळ सांगली जिल्हाच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. तसेच कर्नाटकातील बेळगाव, विजयपूर, गुलबर्गा, धारवाडसह पंचक्रोशीतील हजारो भाविकांची हजेरी असते. दरवर्षी लाखो भाविक येथे येऊन नवस फेडतात, चिराग प्रज्वलित करतात आणि फातेहा खानीत सहभागी होतात. रात्री 2 वाजता मिलाद, पहाटे 4 वाजता घी चिराग आणि फातेहा खानीचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व भाविकांनी या पवित्र कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, असे आवाहन दर्गा खादिम जमातीतर्फे करण्यात आले आहे.
मीरा हुसैनी चिश्ती शमसुल शाख रहमतुल्लाह अलैह यांचा उरूस शरीफ आहे. आज संध्याकाळी 5:30 वाजता रस्मे मंडप शरीफ होणार आहे. त्यानंतर मगरिबच्या नमाजनंतर इथं महाप्रसादचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर रात्री 2 वाजता महफिले मिलाद, रात्री 4 वाजता घीचे चिरागा आणि पहाटे 4:30 वाजता फात्याखानी होणार आहे. तरी सर्व भाविकांनी ह्या वेळेत उपस्थित राहावा ही दर्गा खादिम जमाततर्फे विनंती आहे.